पहा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ज्या आपल्याला उरलेल्या ज्या चपात्या असतात पोळी, त्याचा आपल्याला kutke म्हणा किंवा आता माझे लेकरं तर त्याला चुरमा या नावानेच ओळखतात, त्यांना तेच आवडतं. तर मी ते असं चपात्या रोल करून त्या असे त्याचे काप करून घेते मैत्रिणींनो, ते असे कट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं आपल्याला पूर्ण जेवढ्या राहिलेल्या चपात्या आहेत त्याचं आपल्याला छान असे कट करून घ्यायचे आहेत. तर आता मी ही कशी कट करते तुम्ही पाहिलंच आहे, त्यामुळे मी आता ते पूर्ण तुम्हाला दाखवत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो मैत्रिणींनो. चला तर करून घेते याच पद्धतीने. तर तुम्ही पहा मैत्रिणींनो, मी ह्या असं कट करून घेतलेल्या आहेत पोळ्या, तुम्ही पाहू शकता. त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर पहा मैत्रिणींनो, मी हा याच्यासाठी हा एक कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी, तो मी आता कट करून घेत आहे. तुम्ही आता असा उभा लांबट कापून घेणार आहे मैत्रिणींनो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याला लांबट किंवा स्क्वेअर असं कापू शकता. यामध्ये मी हे अर्ध टमाटर घालणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर जास्त पण वापरू शकता किंवा कमी पण वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. पहा मैत्रिणींनो, यात मी हे थोडंसं हिंग टाकणार आहे फोडणीमध्ये. हो, मी यामध्ये असे ह्या 4-5 मिरच्या पण टाकणार आहे मैत्रिणींनो. हे मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी मिरच्यांचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चला आता आपण सुरू करूया मग. तर इकडे आता चांगली गरम झालेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. यात मी आता हे फोडणीसाठी 2 मापडे तेल घेत आहे मैत्रिणींनो.
तर मी ही फोडणीसाठी 1 चमचा किंवा पाऊण चमचा मोहरी घेतलेली आहे मैत्रिणींनो. ते आपल्याला चांगली अशी फ्राय होऊ द्यायची आहे. हे पाव चमचा हिंग आहे. हा 1 चमचा भरून मी जिरं टाकत आहे केलेला आहे. मिरच्या आणि हा कांदा मी यात टाकते आहे मैत्रिणींनो, सोबतच टाकून घेते. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, ही आपली फोडणी होत आहे. आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आणि ज्या उरलेल्या पोळ्या असतात त्याचा आपण वेस्टेज न करण्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीनं करू शकता मैत्रिणींनो. तुम्ही जरूर ट्राय करून पहा. तर तुम्ही या पद्धतीनं त्याचा चुरमा किंवा kutke जर बनवले तर मुलांना फार आवडतील मैत्रिणींनो. आणि मला जरूर तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता मी यामध्ये, कारण पोळ्यामध्ये अगोदरच मीठ असतं मैत्रिणींनो, जेव्हा आपण कणिक भिजवतो तेव्हा मीठ टाकतोच, त्यामुळे याच्यात आपल्याला हे कमी मीठ टाकायचं. 1 टेबलस्पून मी टाकते मैत्रिणींनो. हा माझा 4 ते 4.5 पोळ्यांचा भुगा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचे प्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता मैत्रिणींनो. तुम्ही पहा आता आपला कांदा हा छान असा परतून झालेला आहे. त्यात मी आता आपलं टमाटर टाकत आहे मैत्रिणींनो. तर या टमाटरला पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आता हे आपलं टमाटर छान असं भाजून झालेलं आहे. यामध्ये मी आता हा मिरच्याचं प्रमाण मी कमी घेतलं असल्यामुळे मैत्रिणींनो थोडंसं अर्धा चमचाही लाल तिखट टाकत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. त्यातच मी हा पाव चमचा हळद पण टाकत आहे मैत्रिणींनो. आणि यात मी तुम्हाला सांगायचं विसरली मैत्रिणींनो, आपल्याला कोथिंबीर पण लागणार आहे, ती आपल्याला शेवटी टाकायची आहे. चला तर आता हे आपली फोडणी रेडी झालेली आहे. यात मी आता हा जो आपण पोळ्या कट करून घेतल्या होत्या ना त्या टाकत आहे मैत्रिणींनो.
तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मी आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. पहा मैत्रिणींनो, या पद्धतीनं आपल्याला आता हा पूर्ण जो आपला पोळ्यांचा जो भुगा आहे तो असा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता. पहा मैत्रिणींनो, आता हे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. सर्व त्याला मसाला आपला जो फोडणी आहे ती व्यवस्थित लागली पाहिजे. पहा मैत्रिणींनो, आणि याच्यात मी शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे मैत्रिणींनो. जे शेंगदाणे मी अगोदरच मंद आचेवरती भाजून त्याचे कूट करून ठेवला आहे त्याचा, तो मी याच्यामध्ये टाकणार आहे मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने यात मी असं 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं असं भरपूर कूट टाकत आहे मैत्रिणींनो. याला आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे मैत्रिणींनो. यावरती झाकण ठेवून याला होऊ द्यायचं आहे छान. तर मी झाकण ठेवते मैत्रिणींनो. असं आपल्याला झाकण ठेवून एकदम मंद गॅसवरती 5 मिनिटं आपल्याला हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, हे आता झाकण काढत आहे. ते खूप गरम झालं आहे मैत्रिणींनो. आणि यात मी ही धुवून घेतलेली कट करून ठेवलेली कोथिंबीर ॲड केली मैत्रिणींनो. आता याला परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचे, आदनमधनं हलवत राहायचं मैत्रिणींनो, जेणेकरून आपल्याला ते खाली बुडाला नाही लागणार, करपणार नाही. त्यामुळे आपल्याला हे असं 2 मिनिटाला हलवत राहायचं मैत्रिणींनो.
झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. आणि आपलं उरलेल्या चपात्यांचं काय करायचं हा प्रश्न नेहमीच गृहिणींना पडतो. त्यामुळे जर तुम्ही या पद्धतीनं जर दिलं मुलांना तर मुलं पण खूप आवडीनं खातील. चला आता परत मी याला 2 मिनटं ठेवते वाफवायला. पहा मैत्रिणींनो, मी हे वरतून पण थोडीशी अशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकत आहे. झटपट रेसिपी तयार आहे मैत्रिणींनो. तुम्ही जरूर ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला ही कशी वाटली आणि तुम्ही कशा पद्धतीने करता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. तर तुम्हाला अशाच माझ्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. माझ्या चॅनलचं नाव आहे cook with sugran Soniya. तर जरूर तुम्ही हे ट्राय करा मैत्रिणींनो. तर भेटूया मग अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye. धन्यवाद मैत्रिणींनो. Thanks for the watching.